वाटवळणाची जीवाला या ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी. श्री दत्त जयंती सोहळा शनिवारी दिनांक 14 डिसेंबर रोजी नृसिंहवाडीमध्ये मोठ्या भक्तिभावानं संपन्न होणार आहे. सुमारे 3 ते 4 लाख दत्तभक्त श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये शनिवारी येण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायती प्रशासनानं नेमकी काय तयारी केलेली आहे आणि नेमक्या कोणत्या उपाययोजना भक्तांच्या सोयीसाठी केलेल्या आहेत, यासाठी आपल्यासोबत आहेत नृसिंहवाडी गावचे माजी यशवंत सरपंच आदरणीय धनाजीराव जगदाळे दादा. त्यांच्याशी आपण बातचीत करूयात की नेमकं काय, दादा काय सांगाल, ग्रामपंचायत प्रशासनानं नेमक्या कोणत्या पातळीवरती तयारी केलेली आहे, सगळी तयारी पूर्ण झाली आहे का?
जवळजवळ सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. गेल्या महिन्याभरापासून या कामकाजाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी स्वच्छतेचं आव्हान मोठं असायचं ते करून घेतलेले आहे. अपुरी कामं असलेली पूर्ण करून घेतलेली आहेत. काही काही ठिकाणी कॉन्क्रीट राहिलं होतं, त्या पाण्याच्या टाकीखालचं कॉन्क्रीट, गेस्ट हाऊसच्या बाजूचं कॉन्क्रीट, ही सगळी कामं पूर्ण करून घेतलेली आहेत. स्वच्छतेच्या दृष्टीनं आता बऱ्यापैकी काम झालेलं आहे. त्यानंतर पाणीपुरवठ्याच्या दृष्टीनं पाणीपुरवठ्याचा गाळ काढणे, टाक्या धुवून घेणे, टाक्यातले स्वच्छता करणे ही कामं देखील पूर्ण केलेली आहेत. जंतुनाशकं मारण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता पार्किंगचा जो विषय आहे, त्या पार्किंगची एक सगळ्यात मोठी समस्या या गावाला भासते आहे. तर त्यामध्ये आपण ग्रामपंचायतीचं असलेलं बहुमजली पार्किंग, त्याच्या लगतलं असलेलं पुन्हा आत्ता नव्यानं केलेल्या कॉन्क्रीटचा एरिया, त्याचबरोबर माहेश्वरीच्या पाठीमागचा एरिया, त्यामध्ये टू व्हीलर पार्किंग होईल, फोर व्हीलर पार्किंग या ठिकाणी होईल. आणि ज्यावेळेला गर्दी होईल तर अशा वेळेला खाली गावात येणाऱ्या गाड्या बंद करून त्या गाड्या बाहेरच्या बाजूला म्हणजे महात्मा पाटील महाराजांच्या ट्रस्टची जी जागा आहे तिथं काही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर आपल्या रणजित जगदाळे यांच्या गट नंबर 6मधला ऊस कारखाना घेऊन गेलेला आहे कारखान्यानं. आणि त्याचबरोबर गट नंबर 5-1 म्हणजे जगदाळे फाउंडेशनच्या जी पार्किंगची पूर्वीपासून व्यवस्था आम्ही करून ठेवलेली आहे, त्या ठिकाणी मोठी व्यवस्था होते. जवळजवळ 8 ते 9 एकराचा हा एरिया आहे. आणि याशिवाय आणखीन औरवाडकडच्या बाजूने येणाऱ्या वाहनासाठी आमच्या ओतवाडी परिसरातला जो काय आत्ता परिसर आपण भरावा करून घेतलेला आहे त्याच्यावरती ठेवलेले आहे. तिकडं स्वामी समर्थांच्याकडनं येणाऱ्या लोकांसाठीचं पार्किंग देखील त्या बाजूला होऊ शकतं. त्या औरवाड पानवट्यालगतचा काही परिसर आहे तोही स्वच्छ करून तिथं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तर पार्किंगचीही व्यवस्था आता बऱ्यापैकी पूर्ण झाली आहे. आरोग्य विभागानं आपल्या सगळ्या तपासण्या करून घेतलेल्या आहेत, घर टू घर सर्वे करून घेतलेला आहे. कुठेही साथीचे रोग होणार नाहीत याची दक्षता आरोग्य विभागानं देखील घेतलेली आहे.
निश्चितच. आणि काय सांगाल की मुख्य कमानीपासून ते दत्त मंदिराकडे जाणारा जो मार्ग आहे, या मार्गावरती जी मोठी गर्दी व्हायची किंवा गाड्यांचं पार्किंग अतिरिक्त व्हायचं, तर ते त्याचं निर्मूलन किंवा त्याच्या उपाययोजना कशा केल्यात?
त्याच्या उपाययोजना म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रापासून ते पार अगदी दत्त मंदिराच्या दरवाजापर्यंत किंवा सगळाच वन परिसर म्हटलं तर वावगं होणार नाही. हा सगळा परिसर आम्ही बॅरिकेटिंग बांधून फक्त लोकांना पायदळ जाता येईल, चालत जाता येईल अशी व्यवस्था केलेली आहे आणि सर्व वाहनांची पार्किंगची व्यवस्था बाहेर केलेली आहे. आणि मध्याआधी कुठल्याही व्यापाऱ्यांना आपण बसवत नाही. त्यामुळं गेल्या जवळजवळ गुरुपौर्णिमेपासून आत्तापर्यंत आम्ही हे वेगवेगळ्या ट्रायल्स करत गेलो आणि त्यामुळं ही गर्दी कशी विभागता येईल आणि कशी वळण देऊन काढता येईल या दृष्टीनंचे प्रयत्न केलेले आहेत.
जी मोठी गर्दी दत्तजयंतीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला होताना दिसते, तर त्या गर्दीसाठी काही स्वयंसेवक किंवा ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांबरोबर पोलीस किंवा प्रशासना विभागाच्या सोबत तुमची काही बैठक झाली का आणि बैठकीत नेमके काय मुद्दे समोर आले?
अशा 2-3 बैठका झालेल्या आहेत. सन्माननीय तहसीलदार साहेब, सन्माननीय PI साहेब आणि बाकीच्याही अधिकाऱ्यांना एकत्र बोलवून एक पहिली मीटिंग तहसीलदार कार्यालयावर घेतली. त्यानंतर कालच या ठिकाणी नरसिंहवाडीच्या आमच्या ग्रामपंचायतच्या गेस्ट हाऊसमध्ये एक सामुदायिक मीटिंग झाली. DYSP साहेब हे आले होते. आता या सगळ्या 2 मीटिंगनंतर इतर ज्या काही खाते आहेत त्याच्यामध्ये MSEB आहे, ST महामंडळ आहे, अशी जी काय बाहेरून ज्यांची मदत लागणार होती त्या सर्वांना सूचना दिलेल्या होत्या आणि त्या सूचनेप्रमाणे ST महामंडळानं आपलं काम केलेलं आहे. आमच्या MSEBच्या लोकांनी बऱ्यापैकी सगळे कंडक्टर बदलणं, पोल आधीमध्ये असलेले काढून घेऊन ते एका साईडला घेऊन खऱ्या अर्थानं MSEBनं फार चांगलं काम गेल्या 2 दिवसामध्ये करून दिलेलं आहे आणि आमच्या बऱ्याच अडचणी त्यांनी दूर केल्या आहेत. त्यामुळं या सगळ्याच अधिकाऱ्यांचं मी ग्रामपंचायतीच्या वतीनं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
कर्मचाऱ्यांनी जे परिश्रम घेतले तर त्याबद्दल काय सांगाल? सर्व सदस्य आहेत, सरपंच, उपसरपंच, त्याबद्दल काय सांगाल?
आता ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीचा आमचा परिवार, मग त्याच्यामध्ये आमचा सगळा स्टाफ असेल, आमचे सगळे कर्मचारी असतील, आमचे सन्माननीय सर्व सदस्य, या सगळ्यांच्या सहकार्यानं हे काम केल्याशिवाय कुठलंही काम घडत नाही. आणि खरं तर विशेष म्हटलं तर आमच्या कर्मचारी वर्गानं, आमच्या सगळ्या स्टाफनं अतिशय चांगलं काम गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये करून वाडीचा ह्या आत्ता सध्या असलेल्या याचा कायापालट करून टाकला आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही.
तर आपण बघू शकतोय की जे संघटनात्मक काम ग्रामपंचायतीनं केलेलं आहे, तर त्याचं कौतुक सगळ्या स्तरामधून होत आहे. सरपंच चित्रा रमेश सुतार असतील, उपसरपंच रमेश मोरे, सर्व सदस्य, ज्येष्ठ सदस्य धनाजीराव जगदाळे दादा असतील, या सर्वांनीच एकत्र येऊन एक चांगलं काम दत्तजयंतीच्या पार्श्वभूमीवरती केलेलं आहे. 14 डिसेंबर रोजी जी दत्तजयंती होणार आहे त्यामध्ये भाविकांनी या स्थानाचं पावित्र्य राखावं, पार्किंग किंवा इतर व्यवस्थांमध्ये कुठलाही गोंधळ न करता शांतपणानं दर्शन घेऊन आपापल्या घरी परत जावं, अशा प्रकारचं आवाहन ग्रामपंचायतीमार्फत करण्यात येत आहे. TNT न्यूजसाठी नृसिंहवाडीहून दर्शन वडेर.